पाठ सरळ स्ट्रेट. डावा हात घ्या, उजव्या गुडघ्यावरती ठेवा. डावा हात उचला, उजव्या गुडघ्यावरती ठेवा. डावा हात वरती सरळ स्ट्रेट, उजवीकडे झुका. हां, उजवा हात, yes correct. Holding. 1, full stretch करा. नजर वरच्या हाताकडे ठेवा. Elbow straight. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. Same opposite. 1, नजर वरच्या हाताकडे, दंडाकडे ठेवायचं आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. नीवरच्या हाताची पोझिशन ती तशीच ठेवायची आहे तुम्हाला. फक्त डावा हात असा मागे न्यायचा आहे, टर्न करायचं कमरेतून. घ्या. 1, 2, 3, no no, holding. 4, 5, 6, 7. गुडघ्यावरचा हात पण स्ट्रेट असला पाहिजे. 8, 9, 10. Same opposite. 1, 2, 3, 4, मागे जाऊ दे हात. 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. दोन्ही हात लॉक करा वरती, डोक्याच्या वरती सरळ स्ट्रेट. श्वास भरत वरती वरती, हात वरती, नजर वरच्या हाताकडे. 1, पाठीचा मणका सरळ स्ट्रेट. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही हात साईडला ठेवा. डाव्या डाव्या बाजूला, उजवा हात उजव्या साईडला, हनुवटी चेस्टला स्पर्श. परत रिपीट. 1, लॉक करा दोन्ही हात, नजर वरच्या हाताकडे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. साईडला रिलॅक्स. आता श्वास भरून घ्या. दोन्ही हात परत लॉक करा आणि फ्रंटला समोर झुका. 1, या सावकाश श्वास सोडत समोर झुका. 1, 2, होल्डिंग आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश वरती.
हात सोडा, रिलॅक्स व्हा. परत एक वेळेस रिपीट. श्वास भरायचा आहे, दोन्ही हात लॉक करायचा आहे. आता उजव्या बाजूकडे झुकायचं आहे, उजव्या गुडघ्यावरती, बरोबर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तसं सावकाशवरती सेम अपोजिट झुका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेंटरमध्ये या आधी दोन्ही हात रिलॅक्स. दोन्ही हात हनुवटीच्या खाली ठेवा. उजवा पाय उचला वरती, नी स्ट्रेट ठेवा, त्याला डावीकडे घ्या. घ्या सर्वांनी डावीकडे. होल्डिंग आहे. <clears throat> 1, 2, 3, 4, 5. हळुवारपणे पाय फोल्ड करा, तसाच पाय फोल्ड करा. उजवा पाय फोल्ड करा. डाव्या हाताने पकडा. येस, उजवा हात सरळ स्ट्रेट ठेवा आणि तो हात आदर ठेवा. आणि मागचा ज्या पायाला पकडलेला आहे तुम्ही तो पण पाय आदर ठेवण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 3, 4, 5. कल्याणी पाय उचल. 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. Same opposite. आधी पाय सरळ स्ट्रेट, होल्डिंग, फुल स्ट्रेचिंग पायाला, फुल स्ट्रेच. पाय फोल्ड. डाव्या पायाला उजव्या हाताने पकडा. घ्या क्रॉसमध्ये पाठीमागे घ्यायचा आहे. हळुवारपणे पाय पकडा. यस, उचला वरती पाय. उजवा हात घ्या माझ्याकडे सरळ स्ट्रेट इकडे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स.